लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झाल्याने धुळे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी नुरुद्दीन शहा यांनी आपले चहाचे दुकान सर्व धुळेकर नागरिकांसाठी मोफत उघडे ठेवले होते. दिवसभर जो येईल त्याला मोफत चहा वाटप करत नुरुद्दीन शहा यांनी आनंद व्यक्त केला. नुरुद्दीन शहा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी असून छत्रपती शिवरायांच्या रिपीट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर त्यांचे चहाचे दुकान आहे. सुप्रिया सुळे यांच्या विजयाने त्यांना मोठा आनंद झाला. त्यामुळे त्यांनी दिवसभर सुप्रिया सुळे यांच्यावरील विश्वास व निष्ठा, प्रेम दाखवण्यासाठी सर्व धुळेकर नागरिकांना मोफत चहा देण्याचे ठरवले. त्यानिमित्ताने त्यांनी दिवसभर मोफत चहाचे वाटप देखील केले. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, वाल्मिक मराठे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी नुरुद्दीन शाह यांच्या दुकानावर जाऊन त्यांचा सत्कार व अभिनंदन केले.
महाराष्ट्राच्या लोकसभेचा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या नेत्या आदरणीय शरद सुप्रियाताई सुळे अतिशय मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहे. या निमित्ताने आमचे धुळे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी नुरुद्दीन शाह यांची या ठिकाणी धुळे शहरामध्ये फेमस चहाचं दुकान आहे. या दुकानामध्ये त्यांनी आज निर्णय घेतला आहे की सुप्रियाताई सुळे यांच्या विजयाच्या निमित्ताने आज दिवसभर धुळेकर जनताला मोफत चहा या ठिकाणी वाटली जाणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय नुरुद्दीन शाह यांनी घेतला आहे. हा ते अतिशय जवळचे, निष्ठावंत आणि प्रेम करणारे कुटुंबा प्रेम या ठिकाणी पवार साहेबांच्या कुटुंबावर प्रेम करणारे आमचे कार्यकर्ते आहेत. या निमित्ताने मी त्यांचं अभिनंदन करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.